सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान चकलांबा या परिसरामध्ये शेतामध्ये जी काही महिला खुरपणी करत होत्या त्याच दरम्यान वीज कडाडली आणि एका जाग्यावर खुरपीत असलेल्या चार महिलांपैकी तीन महिलांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर यमुनाबाई खेडकर या वयोवृद्ध आजी आहेत, त्यासुद्धा त्या दरम्यान खुरपीत होत्या, मात्र त्या विजेच्या धक्क्यानं त्यांना सुद्धा गंभीररित्या जखमी झाल्या आहेत.
आजी हे झाले आजी.
कुठं झालं हे? चकलांबा. काय करत होता तुम्ही? काय? काल सायंकाळी चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका शेतामध्ये जे काही सासा सुना होत्या त्या आपल्या शेतामध्ये खुरपणीचं काम चालू.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
शालन नजन आणि लंका नजन ह्या जे काही सासूसुना आहेत याच दरम्यान दोघींचाही मृत्यू झाला आहे. घटनेमागची घटना अशी आहे, जी काही नैसर्गिक आपत्ती आली, आपत्तीमध्ये जे काही सुखी संसार होता हा उद्ध्वस्त झाला. त्याचबरोबर जे काही सासासुना होत्या त्या आपल्या शेतामध्ये खुरपणी चालू असताना विजाच्या कडाक्यानं त्या मृत्युमुखी पडल्यानंतर त्या कुटुंबामध्ये आता महिलाच उरले नाही, तीन पुरुष आहेत. मात्र त्यांना अतिशय दुःख घटना तर आहेच, मात्र त्या कुटुंबात आता महिला उरली नसल्यानं अतिशय गावात हळहळ व्यक्त केली जाते आहे.
एक शिफ्ट केली ना आयसीयूला शिफ्ट केली, एक आयसीयूला शिफ्ट केली, ती बरी होती ना ती अशा.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक, बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.